सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं दधानमुत्तमालकं नमामि नन्दबालकम्। समस्तदोषशोषणं समस्तलोकपोषणं समस्तगोपमानसं नमामि नन्दलालसम्। ज्याने माझ्या मानसरूपी सरोवरात म्हणजे माझ्या मनाच्या सरोवरामध्ये आपले चरणकमल स्थापित केले आहेत, त्या अतिसुंदर केशकलाप असणाऱ्या नंदकुमाराला मी वंदन करते. जो सर्व दोषांना दूर करतो, जो सर्व लोकांचे पालनपोषण करतो आणि जो सर्व व्रजगोपांच्या अंतःकरणात राहतो, त्या नंदाच्या लाडक्या श्रीकृष्णाला मी नमस्कार करते.